नको थांब, तिचं डायपर नाही काढलं.
हा मी करतो ते दुपारसाठी, संध्याकाळसाठी आताच खिचडी लावून टाकतो, म्हणजे फ्री होईल किचनला.
डाळ लावते, भात आहे, डाळ लावते मग.
होईल ते का खिचडी बनवते फक्त.
डाळ लावते.
सामान काढण्यात आलंय फ्रेंड्स त्या बाजूचं सगळं, आणि ते चालू झालंय कलरिंगचं काम. खराब कपडा
खराब कपडा पाहिला.
तिथे प्रोसिजर देखील चालू झाली. वरतून ते पाणी लिकेज होतं, त्यांनी ट्राय केलं हे लावून, व्हाईट सिमेंट लावून, बट तरी पण तेव्हा परत त्याच्यातून पाणी यायला लागलं टिपकायसाठी. Now we'll start rest of the procedures. Good morning friends, welcome to the new vlog. नऊ वाजताच हे आले होते, थोडंसं आपण सामान हलवा हलवीमध्ये टाईम गेला, तर बघू आता by the end of the day कितपर्यंत कलरिंगचं काम झालेलं असेल. एसी एसी तुला वाटतं एवढंच बसणार आहे?
पण ते एसीच आहे पिशवी.
तुला आज थांबायला सांगितलं ना बेटा, चला सगळी धूळ उडते येते, चला. हा व्हेरी गुड, शाबाश शाबाश. आता बाहेर नका येऊ. सामान बघा इकडचं इकडचं खाली, या साईडचं पण खाली थोडं बेड ठेवलाय, सगळं सामान बाहेर आहे आपलं. इथून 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 सगळं बाहेर, साड्या वगैरे सगळ्या बाहेर. ती बॅग, अरे सुटकेस Puja, सुटकेस अशी कोणाला घेऊन जायसाठी ठेवली आहे सुटकेस ब्लॅकवाली.
नाही, कोण घेऊन जाणार आहे?
Puja येतात दुपारचं कोणी पण, माहिती आहे ना.
हा मग आपण आहेच ना तसं.
हे सगळंच काढायचं आहे
हा
कशाला? अजून होणार आहे, अजून भिंत पण घासायची आहे.
अरे तेवढ्या पुरतं घेते तिथे बसायला.
काय टीव्ही नको बेटा, आता टीव्ही कसा लावणार, पॅक केला आपण. काय आहे तुला बघायचंय काय बेटा? नाही होणार बेटा, टीव्ही खाऊन घे पहिला, ओके. आणि तू काय खाते ते इकडे नाश्ता इकडे तेव्हा ते पायाला सगळं, तेव्हा पायाला चुना विना सगळा लागला. तर इडलीचा एक छोटा घास, शाबाश. काय पाहिजे ह्याच्यातून दाखव, काय पाहिजे काय पाहिजे दाखव. बघितलं मेंदू वडा, माय डॉटर. मला पण इडली आणि मेंदू, इडली आणि मेदू मैदू मेंदू वडा, मेंदू नाही मेदू वडा, या दोघांमधून मला पण मेदू वडा मेदू वडाच आवडतो. तर भाव्यानी पण तेच सिलेक्ट करते कधी पण, है ना बेटा? वेफर काही खाते बेटा? टायगर बच्चा बघा, टायगर बच्चा, मम्मा डॅडाचा टायगर बच्चा आहे ना बेटा? येस फ्रेंड्स, दादांचा पण मगाशीच नाश्ता करून झालाय, पहिलाच झालाय, त्यात ते ऑलरेडी करून पण आलेले, म्हणून just had a small quantity of it. आणि पुन्हा कामाला स्टार्ट केलं त्यांनी. जाते आत ठेव किचनमध्ये. हा ते अंकल काम करतात ते बघ. ते झालं आपल्या फ्लोअरवरती, आजूबाजूच्या बिल्डिंग्समध्ये झालेत सीन त्या चोरी वगैरेचे, तर त्यामुळे जरा जरा बाहेर लक्ष ठेवून राहावं लागणार आहे. ते पण ऑलमोस्ट बघा ते भिंतीचं काय काय निघालं होतं ते दादांनी आता प्रॉपर आता हे करून घेतलं सिमेंट लावून.
आता प्रोसिजरला इसको क्या बोलते हैं भैया जो आप अभी कर रहे हो?
बिल्ला पुट्टी.
अच्छा, बिल्ला बिल्ला पुटिंग. इश्क वालों को खबर क्या, बेखुदी क्या चीज है. कुछ हटा दो, टीवी वगैरह निकाल दो अभी इसके पीछे का वो.
ये ये बा- ये वाली साइड बाद में नहीं कर सकते क्या?
हे
बा अरे म्हणजे एक साइड मध्ये ना, नाही तर लय तारंबळ होणार.
नाही, हे मध्ये घेतलं असतं ना फक्त.
हलणार मध्ये घ्यायचं.
मध्ये. अरे इथे इथे घेतलं असतं तरी कसं यांना हे होऊन जाईल ना.
बडे कुठे चलो जाऊ.
चलो उतरा. व्हेरी खूप. आपण नंतर जरा गाणं बोलायला ऑर्केस्ट्रामध्ये. चला चला. वो बाहर का ही कुछ तो है कंस्ट्रक्शन का. उन्होंने देखा अभी बिल्डिंग को अभी अभी कलर किया ना दो महीने पहले, तभी भी सब कुछ किया. देखो बाहर कलर अभी ताज़ा ताज़ा ही है, पर इन्होंने सब इधर का निकाला, फिर भी वो अंदर से आ रहा है. वो दीवार भीग रहा है ना बाहर से बारिश का, तो वही पानी अंदर आ रहा है. अपना इधर ही नहीं, ऊपर वाले घर में भी, नीचे वाले के घर में भी, नीचे वाले दुकान में भी. हाँ
Mummy,
हाँ
mummy, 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 mummy,
काय झालं बरं?
मा.
तर फ्रेंड्स, मेनली असं झालंय की आपण काल हे मेन्शन करायला विसरलो ब्लॉगमध्ये की जे आपले रूम ओनर आहेत त्यांच्याशी बोलणं झालेलं परवाच. तर डिस्कशनमध्येच त्यांनी सांगितलं की
कलरच्या हाफ हाफ करायचे करून पैसे.
म्हणजे आपल्या पुढच्या महिन्यातलं जे रेंट आहे ते आपल्याला हाफ पे करायचं आहे.
पुढच्या महिन्याचं काय झालं, मंथ चालू झालं, आज दोन तारीख आहे. ह्या महिन्याच्या रेंट मधून कमी द्यायचं.
हां, ते पण आहे बरोबर.
हा.
मग पाच ते दहा तारखेमध्ये आपलं रेंट जातं, तेव्हाच मग ते हाफच या टायमाला रेंट देणार आहे. आणि हे सगळं काय आपल्याला पडतंय
अकरा हजार.
त्याच्यामध्येच तो बाहेरचा पत्रा पण, कलरिंग पण, हे सगळं काम, परत बाथरूम, टॉयलेट, आतलं किचनचं.
हॅलो, ए ए, ची ची भाव्या.
बेटा इथं आता टी व्ही ठेवलाय, काहीच करू नको. हां मम्मा, बरोबर.
प्रेम पाडेल ती.
फ्रेंड्स, बिफोर आफ्टर वाले इफेक्ट बघण्यासाठी हो, पहिला असं काय म्हणजे हा वाला रूम किचनचा नंतर. आता ह्यांनी भरून टाकल्याच्या नंतर मला लक्षात आलं की हे पण आपलं कॅप्चर करायचं राहून गेलं. हो. तर हेच आज आजच्या दिवसाच्या एंडपर्यंत कदाचित या रूमचं पूर्ण होणार आहे कलर वगैरे करून. कसा लुक येतोय ते बघू. म्हणजे खिडकी आपण खूप वेळानंतर उघडी ठेवली, कारण की तिथून हमेशा चिपकली वगैरे येण्याची शक्यता आहे, तर बंदच ठेवले. Puja चालली आहे भाव्याला घेऊन तिच्या फ्रेंडच्या घरी.
ऑफ व्हाईटच घेऊया का?
हम्म
ऑफ व्हाईट
दिखता है अच्छा ऑफ व्हाइट मतलब
टाकलं त्याच्यावर तर ही कसली पागल, म्हणून मी म्हटलं तिला घेऊन जाते तो.
ती हा तुझा तिला घेऊन बाबा. काय करता ते तुम्ही?
अरे इथे झाडू करून घेते. ए,
मॉरली हा तसंच पाहिजे. Bye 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 बाय.
आम्ही येतो हा.
ते दादा पण गेलेत फ्रेंड्स जेवायला, Puja पण गेले भाव्याला घेऊन मयाकडे थोड्या वेळासाठी, ती येईल संध्याकाळपर्यंत. आणि आपण जसं आता मम्मी सोबत बोलतोय फोनवरती.
तुझी काळजी.
हो या तू पण. हा ठीक, हो ठीक आहे, बाय बाय बाय.
जमलं तरी ये. ठीक आहे का डबा घेऊन येऊ तुला? नको ना?
नाही नको नको मम्मी, नको नको, चल बाय.
ओके बेटा, बाय बाय.
हा बाय. मम्मीची खूप म्हणजे पहिल्यापासूनची सवय आहे. आता बाय म्हटलं ना त्याच्यानंतर परत एक टॉपिक निघतो, बाय बोलते परत टॉपिक, बाय बाय बोलते परत टॉपिक. तर असं बाय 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 असं खूप वेळा चार पाच सहा वेळा बाय झालं की मग आठवण करून द्यावं लागतं, ठीक आहे मी आता फोन ठेवतो. त्याच्यानंतर मम्मी फोन ठेवते, आता बोलत राहते. इकडे इकडचे जे स्क्रू खेळे होते वगैरे काढून टाकतात ते माझ्या पण नंतर लक्षात आलं की तिथे आता नॉर्मल आता कलर वेगळा मारणार आहे तर तो लुकसाठी आपल्याला तिथं घडी वगैरे तिथे काहीच नको ठेवायला, तो थोडाफार दिसला पाहिजे. म्हणून ती घडी आता या साईडला किंवा या साईडला बघू कोणत्या बाजूला बरे दिसेल घडी. आणि आपली फोटो फ्रेम पण Puja आणि माझी जी आहे. भाव्या झोपली पण
झोपली भाव्या. येऊ?
नाही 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 तसं नको, राहू दे, ती उठल्यावरती परत शोधत बसेल, ती उठली कीच या दोघी पण.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, हम्म चल बाय.
हा चालेल.
फ्रेंड्स एक प्रोडक्ट येणार होता ज्याच्यावरती आपल्याला शॉर्ट्स वगैरे बनवायचे.
हॅलो.
Puja याचा ओ टी पी आलाय का बघ
हॅलो. कसला ओ टी पी? हा हा, तो केव्हा आला ना, एक मिनिट.
क्युअर स्किनचा? हो
ऑफ व्हाईट कलर आहे का हा? हा, आणि दुसरा नाही, ठीक आहे.
ते हा थोडा वेगळा शेड गेला आता,
मग आपला पहिला येल्लो आहे तसाच होणार.
हा दुसरा वाला,
सेम वाटतोय तोच राहू दे, पहिला वाला त्याने दाखवला तो.
हा पहिला लाईट वाला. परत आपण थोडासा पेंट करतोय त्याला because पहिल्यासारखा सेम नको, थोडा लाईट, अजून लाईट थोडासा. आता पूजू गेली भाव्याला घेऊन, कारण की भाव्याला श्वास घेताना किंवा काही खोकला विकला असं काय व्हायला नको भाव्याला प्रॉब्लेम.
ती जाळी होती फ्रेंड्स, त्याच्यावरती आपण हा पूर्ण असा पेपर लावलेला. हे स्टार्टिंग स्टार्टिंगलाच लावलेला, कारण की छिपकली वगैरे येण्याची थोडीशी भीती वाटायची पूजाला जास्त करून, तर आपल्याला ती झंझटच नको होती.
मत लगाओ, दुकान पे लाओ वहाँ मच्छर जाली देने के लिए।
अच्छा, हा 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 हा
मच्छर जाली लगे बांध दो, पेपर लगाने का जरूरत नहीं पड़ेगा, ना कोकरेज ना मच्छर।
ते काढलं का?
हा आता ते ते त्याचाच टॉपिक चालू होता. तिथे मच्छर जाळी बसून घेऊया ना.
का नाही, पण ते काढावं लागणार, त्याच्यात पाल येतात.
हा, मग आता कलरिंगचं काम चालू आहे तर ते कलर मारतात आता. हे काय झोपेतून उठून आणलंय काय? काय चालू आहे बघू बरे. प्लेट वगैरे.
ठीक आहे, चल.
हा, अरे वो प्लेट भी रखा था उधर प्लास्टिक के लिए.
सेम कलर नाही वाटत आहे.
सेम तर वाटतंय, पण चल टचअप म्हणजे लाईट आहे पहिल्यापेक्षा आणि ब्राईट आहे. नको पूजा, ती झाडू बघ इथं बाहेर येऊन हे करायला बघते, भिंतीला मारेल. बाहेर बघतो ना, सामान असंच ठेवलंय. हे काय दाखव, हात दाखव. हे काय लागलं ना हाताला कलर? दाखव हाताला कलर लागला. इतक्या पोपटात गोष्टी ठेवते एक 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 एक, आणि मग नंतरला काढायला तेवढीच मेहनत.
डबा दे.
वरती ठेवायचा ना साखरेचा डब्बा.
गेलो ना, चाय गेलो ना.
पण कलर पडलाय, भाव्याच्या डोक्यात कलर पडलाय.
जाऊ.
तुम्हाला थोडासा कलर, मी पण भाव्या पण ठीक आहे, पण थोडा थोडासा कलर मारू.
हा, मी मारणार.
बराबर इधर
पूजा टेन्शन मध्ये आलेली की आता हे जे सगळं खाली कलर वलर पडलंय ते साफ कोण करणार आहे, बट तेच दादा सगळंच साफ करून वगैरे पाणी बिनी काय घासून वगैरे सगळं देणार. तर तिच्या डोक्यावरती थोडासा.
मैं करू क्या ऐसा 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 करू क्या?
ये चलेगा डिस्टम्बर, इसमें कोई पानी नहीं पड़ता। रोयल एक एक बार तो रोयल में पड़ता है।
अच्छा दुसरा पण, अरे मग पण तिथेच मारायचं आहे का?
अय्या किती छान.
डायरेक्ट सीधा थोड़ा हाथ ऊपर जा रहा है। हाँ, लेफ्ट साइड में थोड़ा लो, लेफ्ट साइड में।
बस बस.
घे बेटा कलर मार घे. Puja तू मारून दाखव.
इथे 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 हा
ते तिथेच तिथे चालेल का? चलेगा उधर? हा हा मम्मा को काय करते?
ये ना, इथे ना, इथे.
घे तिच्या हात घे.
वाव बच्चू, वाव बच्चू,
अरे वा अरे वा, घाबरले.
मस्त वाटतंय रे. मी तर असं करतच राहील.
बाली है ना इधर इधर ऐसे नहीं लगता है। यहाँ हम लोग
मस्त वाटतंय ना?
हा पण ते करून एकदम सॅटिस्फाईंग वाटतंय. बस बस, त्यांचं नको हे करू अजून. ते तू हात बतू खा ते बघ हिने Puja. अरे इथे इथे कर थोडंसं बघ इथे करायचं तर इथे थोडंसं मार Puja. Puja इथे खाली
कुठे? इथं माझा फोन असतो.
छान वाटेल तुला वाटतं.
नको बटरफ्लाय,
मग प्लेनच
प्लेन बटरफ्लाय मत निकालो. हाँ प्लेन
पक्का.
पक्का,
कलर का दूसरा कलर का
मतलब वो थोड़ा सा स्प्रिंकल जैसा. हाँ वो एक अच्छा लगेगा, क्योंकि क्या हुआ कि इसलिए मैं मना कर रही हूँ, वीडियो निकालते हैं ना तो.
आलोय फ्रेंड्स आपण काहीतरी स्नॅक्स घेण्यासाठी. तर सँडविच बनते पार्टी.
सबसे बचा नहीं हो पंद्रह सोलह हजार.
लसणाची चटणी नाही ते लाल दिले. Thank you. ही लसणाची चटणी यांची फार टेस्टी असते फ्रेंड्स, फार स्पायसी पण. अच्छा कॉलवर आहे, कॉलवर आहे सगळं एकीकडं आणि इथं साफसफाईचं भूत चढले डोक्यावर ते वेगवेगळं. चला हा चल तर त्यांना जाऊ दे बाजू. चोपो चोपो चोपो. क्लिनिंग पण होत आले फ्रेंड्स आतले.
एक गोल्याला शेव कोणी भरवली आहे?
दाखव. हे शेव यांनीच भरवली असणार. खाल्ली बेटा त्याने,
दे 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 लवकर. अरे बापरे.
ते तिच्या तिच्या पद्धतीने मदत करायला बघते. दे बेटा, thank you. भेटलं मला, thank you. हा thank you. हे पण दिलं त्याच्यासाठी पण thank you. आता निघून गेले जे पेंटिंग करत होते. आता पण जे छोटं मोठं सामान बाकी राहिले ते लावून घेऊ. झालं बाब्याचं.
हम्म
दूध नाही टाकत आज
टाकलं सगळं झालं, पण बंद पण केलं.
ना. दरवाजाला कलर मारायचा बाकी आहे फ्रेंड्स, बाकी भिंतीवरती बघा.
हा
आता इथे पण उद्या वेगळा कलर येईल, जे जेवढा व्हाईट आहे मध्ये तेवढा.
सेम कलर आहे बट थोडासा फेंट आहे पहिल्यापेक्षा. आता हे थोड्या बॅगा, कपडे वगैरे हे थोडं हळूहळू लावू, कारण की उद्या परत किचन मधलं सामान निघणार आहे. तर आज जर सामान लावलं तर उद्या परत किचनचं सामान परत निघणार आहे.
तसंच पुन्हा घाण होणार आहे, म्हणून जास्त मेहनत नाही घेतली. उद्या डबल मेहनत घ्यायची.
उद्या पण ते लवकरच येतील साडेनऊ नऊ वाजता. आज पण ते लवकरच आलेले. आजकाल Puja जिरा राईस लय बनवायला लागली.
अरे भात नाहीये ना आपला,
अच्छा हा, तो मेन वाला भात काय झालाय, टोके लागले म्हणून जो जिरा म्हणजे बासमती राईसचं पॅकेट होतं तेच भात बनवायला लागले.
त्याचे टोके लागले.
बट टेस्टी लागते खायला पण.
ये शो डिजर्व नहीं करते.
बिग बॉस बघता बघता फ्रेंड्स ओ टी टी वाला, आणि त्यात आपल्याला आली लाल मिरची, तर एक छोटासा घास. व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड, शाबाश शाबाश. लाल मिरची घेतली आपण.
तिखट नाही म्हणून डाळीत टाकले ते शो
ही मिरची तिखट नाही म्हणून डाळीत टाकली.
डिझाईन साठी फक्त.
लॉजिक समजला नाही, बट सिरियसली मिरची अजिबात तिखट नाही. इतक्या दिवस घर बंद होतं, ही खराब झाले, चेहऱ्यातला तिखटपणा निघून गेला. हे बघ इथं सिरियसली बघ, एवढी बाकी आहे, रित्तीवरचा पण हे नाही.
शो साठी आहे रे ते.
I just wish की खराब नसती झाली.
Bye.
अंथरूण वगैरे टाकून झालंय. आता थोड्या वेळात आपण कचरा विचरा फेकून येऊ खाली, त्यानंतरला झोपून घेऊ. ओके, तर असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं घराला हॉलच्या ठिकाणी आपली पेंटिंग झाली आणि उद्या किचनची होणार आहे.
Bye.
Okay, hope you enjoyed the vlog friends. इतका वेळ दिला व्लॉग बघण्यासाठी त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye bye. Puja पण बाय बाय. आता सॉन्ग ऑफ the day बोल बेटा. हा डान्स पण बघा, गाणं पण आणि डान्स पण. आप मुंबई जा सकते बेटा, आप मुंबई जा सकते. हा आता सामेचं पण डान्स करून दाखवलं sir. Clap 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 clap. काय वाटतं फ्रेंड्स, स्प्रिंकल करायचं का असंच प्लेन लाईट ग्रीन करूया? <laughs> जमलं तर प्लीज कमेंट सेक्शनमध्ये please, I would like to know your eyes friends. बेटा रडायची ॲक्टिंग करा. रड <laughs> रडायची ॲक्टिंग करतो. <laughs> बघितलं रडायची ॲक्टिंग, छान वाटली बेटा. रड परत एकदा.
रडायची ऍक्टिंग म्हणजे काय असतं ग?
अरे खोटं खोटं रड. <laughs> चला बाय बाय करा फ्रेंड्सला, बाय बाय.
No, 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 no.
का नको, त्यांना पण जाऊ दे ना, त्यांना पण दुसरं काम करायचं असेल.
हे अशा टाईप मध्ये स्प्रिंकल दाखवलं.
ए वा हे वा स्प्रिंकल जागो. बघू फ्रेंड्स, जमलं तर प्लीज कमेंटमध्ये कळवा कसं बरोबर वाटेल.
आपला कलर लावतोय.
हा
इथं कर मालिश. अरे वा,
खूप छान वाटतं, खूप छान वाटतं बेटा तुझे.
Push.
बस झाला.
कशाला बस नाही, बस झाले मला पण नाही नाही बस झाले.
Bye.
Bye friends, bye, good night, bye, thank you.
ए कर मालिश कर, मालिश कर, मालिश कर, लवकर कर.